हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कसे आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते. काल पाणी आलेलं नव्हतं, काल म्हणजे दीड दिवस पूर्ण पाणी नव्हतं, तर आता पाणी आलेलं आहे. तर मी सकाळी साडेपाचला उठली, सगळी कामं पटापट आवरून घेतली. पाणी राहील की नाही याची गॅरंटी थोडी कमी होती त्यामुळे. आणि फिल्टरला एक पाण्याचा हंडा आणि फिल्टर भरून ठेवलं. त्याच्यानंतर दोन दिवसाची कपडे होती ती धुवून ठेवली, जेवणासाठी एक हंडा भरून ठेवला आणि सगळी कामं उरकून घेतली पटापट. आता मी इथे यांचा डबा बनवते, तर डब्याला टोमॅटोची चटणी आणि चपाती बनवणार आहे. माझा आहे उपवास, कारण की आज आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी, तर जेवण फक्त ह्या दोघांपुरतंच बनणार आहे. आणि मी माझ्यासाठी इथे साबुदाणे भिजत घातलेले आहेत थोडेसे. कामं तर सगळी उरकलेली आहेत माझी आणि फक्त मला चपात्या वगैरे करायच्या राहिलेल्या आहेत. गॅलऱ्या वगैरे धुवून झालेल्या आहेत माझ्या सगळ्या, ऑलमोस्ट सगळी कामं झालेली आहेत. आणि चहासुद्धा रेडी झालेला आहे, चटणी पण रेडी झालेली आहे इथे. चला आता आणि दिवसभरात जे काय होईल ते शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता वाजलेत सकाळचे आठ आणि आठ वाजेपर्यंत माझं बऱ्यापैकी काम उरकलेलं आहे. आज करायची आहे थोडीशी साफसफाई, तर तीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन.
श्री स्वामी समर्थ. आणि व्यवस्थित बसून आज पहिल्यांदा मी असं व्लॉगची सुरुवात केलेली आहे. मी उपवास धरलेला आहे, कारण की माझा बऱ्याच वर्षापूर्वी संकष्टी चतुर्थीचा उपवास सुटला होता आणि मी लग्नाच्या आधीपासून संकष्टी धरायची, तर तो बऱ्याच वर्षापासून सुटला होता. तर म्हटलं चला आज अंगारकी आहे तर पुन्हा सुरुवात करूया. लग्नाच्या आधी ना मी नेहमी सिद्धिविनायक गणपतीला जायची, नेहमी जायची, कारण की मी जॉबला पण दादरला होती, विटीला होती, दादरला होती, त्यामुळे ना मला नेहमी सवय होती की मी सिद्धिविनायकला जायचीच जायची. आणि लग्नानंतर असं झालेलं आहे की जायलाच भेटत नाही. असंच असतं, लग्नाच्या आधी आपलं आयुष्य एकदम फ्री असतं असं आहे. तर मला आता आठवत होतं ते की मी जायचीच जायची, भले मग किती मोठी रांग असली तरी चालेल, अशी अधीमधी पण जायची आणि जर चतुर्थी वगैरे असेल ना तरी पण जायची. तर मी लग्नाच्या आधी खूप जायची सिद्धिविनायकला आणि आता कधी गेले होते मला लास्ट ते सुद्धा माहीत नाही आहे. दोन वर्षापूर्वी गेले होते, जेव्हा आमच्या ह्या घराचा माझा नवस होता तो फेडायचा होता तेव्हा गेले होते. नसते पण लगेच नव्हते गेले, खूप टायमाने गेले होते. असं सगळं आहे. चला ती जुनी आठवण मी तुमच्यासोबत शेअर करायची वाटली म्हणून केली. आता कामं झालेली आहेत सगळी. मगाशीच मी तुम्हाला दाखवलं. आणि पाणी नव्हतं, म्हणजे दीड दिवस पूर्ण पाणी नव्हतं, त्यामुळे कपडे वगैरे राहिले होते तर ते सगळे धुवून घेतले. सगळी कामं आवरली. माझा नाश्ता झालेला आहे, जेवण झालेलं आहे. आता संध्याकाळी मी सगळा स्वयंपाक परत करणार आहे, त्यामुळे आता फक्त चपाती भाजी बनवली आहे. आणि दुसरी गोष्ट, घर खूप म्हणजे खूप आहे ना असं घाण झालं आहे असं मला वाटतंय. आणि मी गावावरून आल्यापासून साफसफाई पण नाही केली, थोडीफार वरचेवर केली होती. तर म्हटलं आता साफसफाई करूया, झाडून वगैरे घेऊन रोज थोडी थोडी किचन ट्रॉल्या वगैरे मला साफ करायच्या आणि पावसाच्या आधी थोडंसं साफसफाई केली ना की मग घर क्लीन राहतं, कारण की पावसाळ्यामध्ये तेवढी धूळ माती उडत नाही त्यामुळे. तर म्हटलं चला आता पावसाळा येण्याच्या आधी पूर्ण एकदा स्वच्छ सगळं क्लीन करून घेतलं ना की मग दोन महिने तरी टेन्शन नाही गणपतीपर्यंत. मग गणपती बाप्पा यायच्या टायमाला मग करावं लागेल पुन्हा. तर असं सगळं आहे. आता बघते, करते आणि मग तुमच्यासोबत शेअर करते. चला.
तर आज ना मी बाहेरची हॉलची थोडीशी साफसफाई करणार आहे. म्हटलं पावसाळा यायच्या आधी ही सगळी साफसफाई करून घ्यावी. पाऊस जेमतेम आता चालू झालेलाच आहे आणि पावसाळ्यामध्ये काय होतं, धूळ माती खूप जास्त कमी येते आणि मग लवकर घर घाण होत नाही, म्हणून म्हटलं जरा साफसफाई करावी. आणि हा जो पंखा दिसतोय तो दर पंधरा दिवसाला मला झाडावा लागतो, त्याच्यामध्ये तेवढीच धूळ जमा होते. आणि मी बऱ्याच वेळेला सांगत असते, पण आपले नवीन नवीन सबस्क्रायबर जोडले जातात, त्यामुळे बऱ्यापैकी लोकांना माहीत नसतं. तर त्यामुळे सांगते की आमची रूम जी आहे ती फ्रंट साईडला आहे. समोर बरीचशी क्रन्स कन्स्ट्रक्शनची कामं चालू आहेत, त्यामुळे धूळ माती प्रचंड प्रमाणात येते. अगदी थर साचतो म्हटलं तरी चालेल, इतकी धूळ येते, त्यामुळे मला सारखं ते झाडावं लागतं. पण पावसाळ्यात तो त्रास खूप कमी असतो. पाऊस चालू असला ना की मग तो तेवढी धूळ माती जी आहे ती पावसामुळे बसून राहते, खाली उडत नाही वाऱ्याने, त्यामुळे तो एक त्रास पावसाळ्याचा कमी होतो. त्यामुळे म्हटलं चला आता आज आहे ना सगळी साफसफाई करूया. पूर पहिल्यांदा हॉलची करायला घेतली, सगळं झाडून पोस झाडून घेतलेलं आहे आणि मग उद्यापासून मी किचनची वगैरे साफसफाई करणार आहे. तर आता इथे मी सगळं जर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत बसली असती तर व्हिडिओ खूप जास्त मोठा झाला असता. तर आता सगळं मी झाडून घेणार आहे सगळ्या सगळ्यात पहिल्यांदा, आणि व्हिडिओ थोडासा मी फास्ट केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला असं फास्ट फास्ट दिसतंय, कारण मला एवढं करण्यासाठी खूप वेळ लागलेला आहे, कारण की हळूहळू सगळं झाडून घेईपर्यंत टाईम लागतो. त्याच्यानंतर सगळं झाडून झालं माझं आणि मग मी ओल्या कपड्याने ना पंखा पुसून घेतला स्वच्छ. आणि पंखा पुसल्यानंतर ना खूप फरक पडतो, तुम्ही करून बघा. आपण जेव्हा त्याला साफ करतो आणि ओल्या कपड्याने पुसून घेतो ना तेव्हा त्याची स्पीड जी आहे ती आपोआपच वाढते आणि तो एकदम फास्ट फिरायला सुरुवात होते. तर पंखा तर मी दर आठ दिवसाला पुसतच असते. त्याच्यानंतर लगेच आता सरशी मी काय केलं, हे जे डोअर वगैरे आहेत ते पण मी स्वच्छ पुसून घेतले. डोअरला जास्त वेळ लागत नाही आणि पटकन पाच मिनिटात नुसता पाण्याने जरी पुसला ना तो तरी तो चकाकतो लगेच. तर डोअर वगैरे पुसून सोबतच मी आता कपाटं वगैरे सगळी पुसून घेणार आहे. जे जे हातासरशी टी व्ही झालं, टी व्ही बोर्ड झाले, लाईटीचे बोर्ड झाले, हे सगळं मी लगेच पुसून घेते.
हे सगळं चकाचक करून घेतलेलं आहे पुसून. इथे पण सगळं पुसलं आहे, टी व्ही पुसला आहे आणि इथे डोअर पण किती चमकतोय बघताय तुम्ही, माझं रिफ्लेक्शन पडतंय, एवढा चमकलाय हा डोअर. आणि हे ना शायनिंगवाले डोअर आहेत ना, त्यामुळे जरासं जरी पुसलं ना तरी लगेच त्यांना शाईन येते आणि एकदम चकाकी येते त्यांना. एक का म्हणजे थोडंसं जरी वाईपने पुसलं तर, म्हणून ना कपड्याने न पुसता मी वाईपने पुसते, मस्त असे चकाकतात थोडेसे. आणि मी नेहमी पुसतच असते त्यांना, त्याच्यामुळे ते अजिबात डाग वगैरे काही लागलेला नाही आहे आणि छान मेंटेन राहिलेले आहेत ते, त्यामुळे मी नेहमी पुसत असते म्हणून. आता ह्याचं ह्या जो हा जो डोअर आहे ना ह्याचा सेपरेट मी व्हिडिओ टाकणार आहे, कारण की ह्याचे जे हे बारीक बारीक हे जे आहे ना इथे सगळी आहे ना धूळ जाऊन बसते. इथे बघत असाल आता तुम्ही, हे बघा इथे सगळी आहे ना ही सगळी धूळ जाऊन बसते सगळी इथे, हे बघा हे सगळे. आणि मग ना ती निघत नाही. मग हे किती धूळ आहे इथे. हे मग त्याला काय करायला लागेल माहिती आहे, ह्याला ना ब्रश घेऊन स्प्रे बॉटल घेऊन मला साफ करायचं आहे. तर तुमचे पण जर असे डोअर असतील ना तर ते कसं साफ करायचं हे मी तुम्हाला उद्या नाही तर परवाच्या व्हिडिओमध्ये सांगेन. त्यासाठी मी ह्याचा सेपरेट व्हिडिओ बनवेल, कारण की या डोअरला तसा पण ह्याला साफ करायला खूप वेळ लागतो, म्हणून मी याला सेपरेट नंतर साफ करेन. आता लादी पुसायची आहे फक्त, आणि काय राहिले माझं अजून फक्त विंडो पुसायच्या राहिलेल्या आहेत, बस विंडो पुसायच्या राहिल्यात. आणि हे हे आता लगेच सगळं काढते, धुवायला नेते आणि हे पण लागलीच हातासरशी पुसून घेते. आता तेवढं व्हिडिओ कड करत नाही बसत, कारण की हे मी बऱ्याच वेळेला दाखवलं तुम्हाला. हे सगळं धुवून घेणार वस्तू, उन्हामध्ये ठेवणार थोडा वेळ, लगेच वाळतील त्या, आणि मग हे पुसून परत लावून टाकेन. राहिल्या विंडो तर विंडो संध्याकाळी पुसेन किंवा मग उद्या पुसेन, कारण की आता मला ना भूक लागलेली आहे आणि मला खिचडी बनवायची आहे त्यामुळे. आणि आता वाजलेत बरोबर सगळं करता करता बारा साडेबारा होत आलेले आहेत. छान. आणि ए सी पण पुसून घेतला आहे मी लगेच.
आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे चार. तर म्हटलं चला पटापट जेवण बनवून घेऊया, कारण की मला मंदिरात पण जायचं आहे. तर मी मोदकांची तयारी करते, मोदक बनवायचे आहेत आज उकडीचे. तर त्यासाठी मी खोबरं फोडून घेतलेलं आहे आणि माझी जी विळी होती ती तुटली, पूर्ण जुनी झाली होती, खूप वर्ष झाली तिला, त्याच्यामुळे ती आता नाही आहे माझ्याकडे. म्हणून मग आता मी काय करणार आहे, मिक्सरलाच ओलं खोबरं बारीक करून घेणार आहे. तर त्यासाठी त्याच्या आधी आहे ना पातळ पातळ काप करून घेते. तर ही जी किसणी आहे मागे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, फार उपयोगी येते ही. तर हिच्यावर आहे ना खोबऱ्याचे काप पण अगदी मस्त बारीक होतात. आता इथे बघताय तुम्ही, मी तुकडे करून घेतलेत खोबऱ्याचे. आणि जिथून आपण जे बटाटे सालायचं असतं ना तिथून फक्त त्याच्यावर घासलं ना तर असे पातळ पातळ काप तयार होतात. आणि पातळ पातळ असल्यामुळे काय होतं, ते मिक्सरमध्ये सहजरित्या बारीक होतात, जाडे कापचे थोडे थोडे तुकडे राहतात, तसं याचं होत नाही. आणि इथे बघताय किती फास्ट पटापट होत आहेत. फक्त सं हात थोडा सांभाळावा लागतो, कारण की ते खोबरं ओले असतं, ओलेपणा असतो त्याला, त्याच्यामुळे ना सटकतं ते सारखं सारखं हातातून. आणि माझा ना मागे एकदा असाच हात कापला होता, त्यामुळे ह्या जी आहे ना किसणी, हिला धार पण खूप असते. त्यामुळे जर तुमच्याकडे असेल तर केअरफुली करा, पण खूप उपयोगाची आहे. बऱ्याचशा
वस्तू ह्याच्यामध्ये होतात, म्हणजे कापल्या वगैरे जातात, अगदी मस्त आहे ही. तर मला तर खूप आवडली. तर आता मी खोबरं सगळं किसून घेते ह्याच्यावर पटापट. आणि
आता एक गुळ किसायची भन्नाट आयडिया मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि कारण की जर कडक गुळ असेल ना तर तो सुरीने पटपट कापला नाही जात आणि मग आपल्याला कापताना खूप हात दुखतात सुरीने जर आपण कापायला गेलो तर. तर एक भन्नाट ट्रिक मी इथे शेअर करणार आहे तुमच्यासोबत, जी खूप मस्त आहे, सोपी आहे आणि तुम्हाला सुद्धा करताना ह्याला मजा येईल. हे बघा, आता ही जी आपल्याकडे दा किसणी असते चीज किसायची छोटीशी, ती घ्यायची आणि काहीच करायचं नाही. हे बघा, हे फक्त असं करायचं. इथे आता वर बघताय तुम्ही, हे बघा इथे वर बघताय किती फटाफट याचा किस निघतोय. आणि हे असं करायचं फक्त की पटकन निघून येईल. आणि आता आणि आता इथे बघताय पाव किलो गूळ मी अगदी पाच मिनिटामध्ये इथे किसून रिकामी झाली आहे. फक्त आणि फक्त मला पाच ते सात मिनिटं लागलेली आहेत पाव किलो गुळाला. आणि किती भारी काम करतं हे, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा.
आता ना मी वांगी कापायला घेते, कारण की मला वांग्याचं भरलेलं हे बनवायचंय, कालवण नाही म्हणता येणार, सुकी भरलेली वांगी बनवायची. सुकी म्हणजे एकदम सुकी नाही, थोडीशी अशी लपथपीत. तर त्यासाठी मी इथे म मसाला रेडी केलाय, दाखवते तुम्हाला. वांगी कापून घेते. आणि जे नवीन ट्रायपॉड आहे, मिनी ट्रायपॉड, त्याला हा प्लॅटफॉर्मवर मोबाईल लावून ठेवलाय. तर छान आहे मिनी ट्रायपॉड, मस्त आहे. आणि वांगी कापून ठेवली पाण्यामध्ये काळी पडू नये म्हणून. आणि हा मसाला, हा मसाला मी परत कधीतरी शेअर करेन तुमच्यासोबत. तर तो मसाला आहे हा वांग्यामध्ये भरायचा, तो भरून घेते. यात सगळं मी ॲड करून ठेवलेलं आहे. आणि मोदकाचं सारण पण मी रेडी करून ठेवलंय. कुकर पण इथे झालेला आहे, फक्त डाळीला फोडणी द्यायची आणि चपात्या करायच्या. आणि हे बघा, हे मोदकाचं सारण बनवून ठेवलंय, थोडंसं लाल झालंय ते, गुळ काळा होता त्यामुळे अगदीच हे करून घेते. आता सगळी वांगी भरून झाली तिथे माझी.
बाबा झाला असता.
तर आता इथे वांगी शिजत आलेली आहे आणि तुम्ही म्हणाल हिने एवढं पाणी काय याच्यामध्ये ॲड केलं आहे सुक्की करायची म्हणून. तर झाला असा गोंधळ की मी जेव्हा त्याचा मसाला बनवला तेव्हा माझ्या लक्षात आलं नाही की मला ते सुक्कं बनवायचं म्हणून, आणि पाणी टाकण्याच्या हिशोबामध्ये मी त्याच्यामध्ये जास्त मीठ टाकलं, कारण की नंतर मग वरून मी काहीच ॲड करत नाही त्यामुळे. आणि त्या मसाल्यामध्ये मीठ थोडंसं जास्त झालं. प्रथमला जेव्हा टेस्ट करायला दिलं तेव्हा तो म्हटला मम्मी खूप जास्त खारट झाले. तर म्हटलं आता काय करायचं, तर मग मग मी नंतर एक ते दीड ग्लास याच्यामध्ये पाणी ओतलं, कारण की माझ्याकडे पर्याय नव्हता. आणि परत थोडंसं शेंगदाण्याचं कूट, भाजलेल्या दाण्यांचं कूट याच्यामध्ये ॲड केलं आणि पाणी ओतलं आणि मग ती वांगी मी शिजवून घेतली आणि त्याची आता पातळ वांग्याची, भरलेल्या वांग्याची आमटी झालेली आहे, जी की मला अशी नव्हती खायची, मला नुसती सुक्या वांग्याची भाजी खायची होती. पण आता असो, माझ्या लक्षातून पण निघून गेलं, घाई पण होती मला, मंदिरात पण जायचं आहे, तर त्यामुळे मग माझ्या लक्षात आलं नाही आणि मीठ थोडंसं जास्त पडलं माझ्याकडून. मग आता तर खारटपणा घालवण्यासाठी मी त्याच्यामध्ये पाणी आणि कूट ॲड केला. असा गोंधळ झाला माझा. मी आली मंदिरामध्ये आणि गणपती बाप्पाचं मंदिर आहे आमच्या इथे, तर तिथे आली आहे. आता तुम्हाला दाखवते, चला.
आठ लाख आठ लाख आठ लाख
आधी मध्ये यावाचा ना टेकू देवाला.
मग आठ.
सगळं आवरून ठेवलंय मी आणि भांडी आताच घासून ठेवली जे काय झाली होती आता ती. आणि इकडे जेवण सगळं रेडी आहे. त्याच्यानंतर इथे मोदक पण बनवून रेडी आहेत. आता ना काय म्हणते, फक्त वाट बघतीये. आणि आत्ता वाजलेत बरोबर सव्वा नऊ. चंद्रोदय आहे दहा अठ्ठावीसचा, म्हणजे साडे दहापर्यंतचा. तर तर आता चंद्रोदय झाल्यानंतर मग पूजा करणार आणि मग जेवणार. बाकी झाले आता सगळं. आता थोडंसं माझ्या व्हिडिओच्या एडिटिंगचं काम करत बसते, कारण की आता माझ्याकडे बराच वेळ आहे. त्या व्हिडिओच्या एडिटिंगचं काम करते थोडा वेळ, तोपर्यंत साडे दहा वाजतील, मग पूजा करून जेवायला घेऊ.
आजचा व्लॉग हा इथेच एंड होतो. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.